Anant Vichar न्यूजमध्ये आपले स्वागत. पंढरपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामध्ये सध्या एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे सौ मीरा श्यामसुंदर चव्हाण यांचे. सौ मीराताई आणि त्यांचे पती श्यामसुंदर चव्हाण हे आमदार अभिजित पाटील यांचे कट्टर समर्थक असून प्रभाग क्रमांक सहामध्ये प्रबळ दावेदार म्हणून ओळखले जात आहेत. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातही चव्हाण दाम्पत्य सातत्याने सक्रिय आहेत. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे, वार्डातील समस्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणे, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणे हे त्यांच्या कामाचे वैशिष्ट्य आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत सौ मीरा श्यामसुंदर चव्हाण हे प्रबळ दावेदार म्हणून पुढे येतील का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.